त्याचा लय त्रास झालाय गड्या मला.
जाऊ नका, त्याबद्दलची काळजी आपण सर्वजण घ्याल असा विश्वास व्यक्त करतो आणि अधिकाऱ्यांना जे कुठलं सहकार्य करायचंय, माहिती द्यायची, ती देण्यासाठी मी आपल्या सर्वांची परवानगी घेऊन तिथं जातो.
सांग ना बाई जरा थोडं थांब म्हणून.
धन्यवाद.
तर आपण या ठिकाणी बघतोय rohit pawar हे आता पक्ष कार्यालयात आले आणि त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि आता ते स्वतः ED कार्यालयाच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि त्यांच्या चौकशीला आता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होईल. खरं तर जेव्हा 26 जानेवारी रोजी rohit pawar यांची ED कडून चौकशी झाली होती तेव्हा तब्बल 12 तास त्यांची चौकशी करण्यात आलेली होती आणि आता पुन्हा एकदा 1 फेब्रुवारीला त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि ते स्वतः आता ED कार्यालयात दाखल झाले आणि थोड्याच वेळामध्ये त्यांच्या चौकशीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. त्यांच्या समर्थनार्थ आपण बघू शकतो पक्ष कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येनं राज्यभरातून आलेले हे कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी ईडीच्या विरोधात त्याचसोबत राज्य सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. rohit pawar यांनी आता कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही का अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करू नका, जेणेकरून वेगळा संदेश राज्यभरामध्ये जाईल, कारण अधिकारी जे आहेत ते आपलं काम करत आहेत आणि त्यांना आम्ही सहकार्य करत आहे आणि तुम्ही सुद्धा सहकार्य करा आणि त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही घोषणाबाजी देऊ नका असं आवाहन देखील rohit pawar यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. आता पक्ष कार्यालयामध्ये प्रतिभा पवार या दाखल झालेल्या आहेत, कारण sharad pawar आणि सुप्रिया सुळे या दिल्लीमध्ये असल्यामुळे पक्ष कार्यालयात कोणीही नाही आणि त्यामुळे प्रतिभा पवार या स्वतः आता पक्ष कार्यालयात दाखल झालेल्या आहेत. rohit pawar यांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी पूर्ण दिवसभर आज त्या पक्ष कार्यालयामध्ये बसून राहणार आहेत. त्याचसोबत सुप्रिया सुळे यांच्या कन्या रेवती सुद्धा पक्ष कार्यालयामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि जोपर्यंत rohit pawar हे ED कार्यालयाच्या बाहेर येत नाही तोपर्यंत कार्यकर्ते आणि त्याचसोबत प्रतिभा पवार या सुद्धा कार्यालयामध्ये बसून राहणार आहेत. कारण कार्यकर्ते मोठ्या संख्येने हे बाहेर दाखल झालेत, घोषणाबाजी करत आहेत, उपोषणाला बसलेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या संख्येने हे जे कार्यकर्ते आहेत ते उपोषणाला बसलेत आणि कुठेतरी पक्षाचे हे मोठे नेते पक्ष कार्यालयात नसल्यामुळे स्वतः प्रतिभा पवार या कार्यालयामध्ये दाखल झाले असून कार्यकर्ते जे आहेत ते आता एकवटलेत. rohit pawar हे दाखल झाले असून आता आज त्यांची कशा पद्धतीने चौकशी केली जाणार हे बघावं लागेल. कारण शिखर बँक मध्ये झालेल्या कथित घोटाळा प्रकरणी rohit pawar यांची अडचण वाढलेली आहे. त्याचसोबत दोनदा त्यांची चौकशी करण्यात आलेली आहे आणि तत्पूर्वी ठिकठिकाणी छापेमारी देखील झालेली आहे आणि आता स्वतः त्यांना ED कार्यालयामध्ये चौकशीसाठी दोनदा बोलवण्यात आलेलं आहे. आज दिवसभर rohit pawar यांची चौकशी केली जाणार असून नंतर या चौकशीनंतर rohit pawar नक्की काय म्हणतात हे बघावं लागेल. एकीकडे rohit pawar यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते आले असून दुसरीकडे जे ajit pawar गटाचे प्रवक्ते आहेत अमोल मिटकरी हे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितले की इव्हेंट केला जातोय ED चौकशीचा, अशा पद्धतीने दोन वेळा त्यांनी टीका केलेली आहे. कुठेतरी या ED चौकशीमुळे पक्ष कार्यालयाच्या बाहेर इव्हेंट घेतला जातोय अशा प्रकारची त्यांच्याकडून टीका केली जात आहे. तर दुसरीकडे हे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. जोपर्यंत rohit pawar हे ED कार्यालयाच्या बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही कुठेच जाणार नाही अशी भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आता आज rohit pawar यांची किती तास चौकशी होणार, या चौकशीतून काय निष्पन्न होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. काय काय कागदपत्र आणि कोणकोणत्या गोष्टी या चौकशीच्या माध्यमातून बाहेर येणार हे बघणं महत्त्वाचं असेल.